सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की परभणीमध्ये होत असलेला चार दिवसीय मराठवाडा कृषी महोत्सव उद्या दिनांक सात मार्च ते दहा मार्च या कालावधीत होत आहे. या कार्यक्रमाची तयारी पूर्णत्वास आलेली आहे. आपण बघू शकता, हा एअर बलून जो आहे, ज्यावरती लिहिला आहे कृषी महोत्सव, हा एअर बलून हवेत सोडण्यात येणार आहे, ज्यामुळे प्रत्येकाला येण्यासाठी दूरवरून हा एअर बलून दिसेल व कृषी महोत्सवाचे ठिकाण समजण्यास सोपे जाईल, ज्यामुळे प्रत्येकाला दूरवरून आपले स्थान कळेल की आपण कोणत्या ठिकाणी आहोत आणि आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे. तरी आपणा सर्वांना कळण्यात येते की आपणही या कृषी महोत्सवास यावे आणि यामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान, माहिती, शेतीविषयक, आरोग्यविषयक मिळणार आहे. तरी सर्वांनी यावे. धन्यवाद.